भरपूर इच्छुक उमेदवार आणि भावी नगरसेवक हे आजच्या आरक्षण सोडतीचीच वाट बघत होते की आरक्षण जाहीर झाल्यानंतर त्यांना त्यांची भूमिका ही मांडता यावी किंवा कशा पद्धतीने त्यांनी उतरायला पाहिजे याबद्दल ठरवण्यासाठी आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा होता. आता आज आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे, सगळं काय क्लिअर झालेलं आहे. यानंतर मोर्चे बांधणीला सगळ्याच उमेदवारांकडून सुरुवात होईल. जे काय उतावळे होते की जे गुडघ्याला बाशिंग बांधून मी भावी नगरसेवक म्हणून असं फिरत होते, आज नेमकं त्या ठिकाणी ज्यावेळेस महिला आरक्षण जाहीर झालं तेव्हा त्यांच्या स्वप्नावरती पाणी फिरल्यासारखं झालं. त्यामुळे उतावळेपणा हा राजकारणामध्ये अजिबात उपयोगाचा नसतो. महत्त्वाची गोष्ट आता हे असेल सोलापूर जनतेसाठी की भाजपला जोपर्यंत सत्तेपासून लांब ठेवत नाही तोपर्यंत सोलापूरचा विकास होणार नाही, हे सोलापूरच्या जनतेनं लक्षात ठेवलं पाहिजे. विकास कामं अजिबात नीट होत नाहीत, निकृष्ट दर्जाची आहेत. त्यामध्ये टेंडर तोंडं बघून दिलं जातं, आपल्या आपल्या लोकांची बिलं काढायची, या प्रकारे भाजपचा कारभार चालतो. मग जे सामान्य वर्गातून आलेले जे काही टेंडर घेणारे कंत्राटदार आहेत त्यांना अक्षरशः वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्यांची बिलं निघत नाहीत, रखडवले जातात मुद्दामून आणि आपल्या माणसाचं भलं केलं जातं. त्यामुळे हा दुजाभाव जो आहे तो भाजपच्या सत्तेमध्ये असतो. ही झाली पहिली गोष्ट. एक तर त्यांच्या जवळच्या लोकांना ते टेंडर देतात, करतात, निकृष्ट दर्जाची कामं करतात आणि सोलापूरकरांच्या तोंडाला पानं पुसायचे काम हे भाजप सरकार दरवेळेस करत आलेलं आहे आणि यानंतर देखील करेल जर संधी दिली तर त्यांना. त्यामुळे त्यांना अजिबात संधी न देता त्यांना सत्तेपासून जेवढं लांब ठेवता येईल तेवढं लांब ठेवावं आणि सोलापूरच्या जनतेनं विकासाला जर निवडाय असेल तर भाजपला सत्तेपासून लांब ठेवणं, स्मार्ट सिटी असेल, अमृत योजना असेल, सगळे निकृष्ट दर्जाची कामं झाले आहेत, सगळ्यामध्ये घोटाळा झालेला आहे, त्याच्यामध्ये आंदोलनं होऊन देखील त्यांच्यावर कारवाई होत नाही. त्यामुळे सोलापूर जनतेने त्यांना लांबच ठेवणं हे गरजेचं आहे. धन्यवाद.